नमस्कार. आज अ, पत्रकार आज अ, नागखेडेमध्ये भाजपची सांगता सभा झाली. या सांगता सभेमध्ये राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी भाषणामध्ये आपल्यावर टीका केली. या टीकेमध्ये ते असं म्हणले आहे की अपक्ष उमेदवाराचं योगदान काय आहे या गटासाठी, एकदा अपक्ष उमेदवारांनी सांगावं. त्याबद्दल काय मत आहे आपलं?
अपक्ष उमेदवाराचं योगदान काय आहे याच्याबद्दल मला थोडक्यात विषय महत्वाचा आहे की मी भारतीय जनता पार्टीचा स्वीकृत सदस्य आहे. त्यावेळेला मी सदस्य असताना पण गेली पंधरा वर्ष आदरणीय आमचे खासदार उदयनराजे भोसले असतील, नामदार शिवेंद्रराजे भोसले तुम्ही असाल आणि आता जे नवीन या काळ उतरतं उमदं नेतृत्व मान्य उम मनोजदादा घोरपडे असतील, ह्यांच्या नेतृत्वाखाली मी या ठिकाणी काम करत गेलोय. आणि त्या ठिकाणी काम करत असताना लोकांच्या अडीअडचणी येतील त्यावेळेला मी त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं. तेव्हा तुमचा माझ्या तुमच्या तुमचा माझ्यावर आशीर्वाद होता, मी तुमचंच काम केलंय. त्या ठिकाणी मी तुमच्या सभा असतील त्या ठिकाणी सतरंजी हातारल्यात, लोकांच्या खुर्च्या लावल्यात आणि या ठिकाणी तुमचा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून तुमचा त्या ठिकाणी विजयाचा त्या ठिकाणी खेचून आणण्यासाठी घर टू घर त्या ठिकाणी प्रत्येक दारात जाऊन लोकांच्या पाया पडलोय. त्या आधाराने आमचे मनोज घोरपडे एक उमदे नेतृत्व आहे, त्यांच्या पाठीशी आपण राहून द्या. त्यांच्या पाठीशी शिवेंद्रराजे भोसले आहेत, खासदार उदयनराजे भोसले आहेत आणि हे सर्व तिन्ही नेते माझे असल्यामुळं मी त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि ज्या वेळेला ज्या ज्या ठिकाणी माझी मायभूमी काम करत असताना लोक यायची त्यावेळेला जिथं जिथं मला फंड शासकीय फंड टाकता येत नव्हता तिथे मी सो करताना माझे आज वीस ते पंचवीस लाखाची कामं चालू आहेत आणि ती कामं मी संप्रदायाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतोय. हे पक्षाचं काम आता या ठिकाणी अशा पद्धतीने चालू आहे.
काल आज तुम्ही अपक्ष निवडणूक लढवताय, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही निष्ठावान कार्यकर्ता होता, तुम्ही थांबवायला गरजेचं.
मी नक्कीच या ठिकाणी थांबलो असतो, परंतु ज्या वेळेला तिकीट मागणी करता आमचे मित्र प्रवीण गोरे असतील, अजित साळुंके सर असतील, नंदकुमार नलवडे असतील, शंकर साळुंके असतील, हे त्यावेळेला उमेदवार त्या ठिकाणी मागवते नागठाणे गावामधून. तर त्यावेळेला बघितलं झालं तर मी पंधरा वर्ष त्या ठिकाणी काम करते भारतीय जनता पार्टीचं, त्यामुळे माझी दावेदारी त्या ठिकाणी शंभर टक्के होती, म्हणून मी त्या ठिकाणी लढतो होतो. आणि आता जे उमेदवाराला ज्यावेळेला उमेदवारी दिली त्यांनी अलीकडच्या काळामध्ये जरी शिवेंद्रराजे भोसले यांचे ते कार्यकर्ते असले तरी त्यांनी दोन हजार एकोणीस साली आमचे दैवत खासदार उदयनराजेंच्या विरोधात त्यांनी श्रीनिवास पाटलाचं उघड उघड काम केलं. मग तेव्हा पक्ष कुठे गेलेला? आदरणीय शिवेंद्रराजे भारतीय जनता पार्टीमध्ये होते, मग तुमची पक्ष त्यावेळी कुठे गेलेली? आणि नंतरच्या काळात मग त्यांना जर तिकीट असेल तर आम्हाला त्या ठिकाणी आमचा आवाज दाखवण्यासाठी लोकशाहीच्या मार्गाने त्या ठिकाणी निष्ठावंत कार्यालय लावल्यानंतर त्या ठिकाणी आवाज उठवणं, लढणं ही कार्यकर्त्याची इच्छा होती आणि या कार्यकर्त्याच्या इच्छेमुळे लढतोय. आमचा आजही तिन्ही नेत्यांना कसलाही विरोध नसणार आहे, हे फक्त ध्यान ठेवावं. आणि त्यांनी बी आम्हाला हे येणारे इलेक्शन आता दोन दिवस राहिले आहेत, तुम्ही तुमच्या पद्धतीने लोकशाही पद्धतीने चाला, आमच्या कार्यकर्त्यांच्यावर आमच्या ज्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांवर दबाव टाकू नका, कारण आम्ही लोकशाहीत जगवलोय. उद्याही आजही उद्या आम्ही तुमचेच आहोत. कारण या मा- वेगळ्या मार्गाने लोकशाहीचे इलेक्शन चाललंय, वेगळ्या मार्गाने तुम्ही नेऊ नका. आजूबाजूच्या कार्यकर्त्यांना तुम्ही समजून सांगा. आणि मी अपक्ष लढतोय, उद्या येणाऱ्या काळात आपण या ठिकाणी एकत्र काम करणार आहे आणि या टाकळे गावाचा विकास करायचा आहे. ह्या हेतून आपण मी लोकशाही लोकशाहीत लढतोय आणि लोकशाही माझ्या पाठीशी आहे. या ठिकाणी लोकशाहीनं ताकद दिली आहे, त्यामुळे चाललोय मी. तीन टर्म मी आमदार म्हणून आता घोरपड्यांचं काम करत आहे आणि त्याच्या आधीपासून माझे दैवत खासदार उदयनराजे भोसले यांचा मी निष्ठावंत कार्यरत आहे. आणि ज्या वेळेला आमच्या आदरणीय उदयनराजे भोसलेंनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी म्हणून काम करायचं, माझी पूर्ण सर्व माझ्या गावातील माझी सर्व युवक या ठिकाणी त्यांच्या सुरुवातीपासून त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहेत आणि खऱ्या अर्थानं माझी उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्ते इच्छा होती. आणि त्या ठिकाणी त्या डावल्यानंतर त्यावेळेला कार्यकर्ते त्या ठिकाणी संतापाची लाट तयार झाली. आज मी ज्या ज्या गावात जातोय त्या त्या ठिकाणी मला प्रतिसाद मिळतोय. मी आमदार म्हणून आता घोरपडे, खासदार उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले यांचाच सच्चा कार्यकर्ता आहे, अशी लोकांच्या प्रतिक्रिया येत्या आणि त्यामुळे मला या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. आणि ह्या प्रतिसादामुळे माझा जे विजय येणारा नऊ तारखेला निश्चित आहे. आणि आपण सर्वांनी मतदारांना बंधूला माझी विनंती आहे, आपण कुणालाही आपण या ठिकाणी कुठल्या नेत्याला दुखवत नाही. आपण सर्वांनी कुणी कुणाची काही अफवा सांगितली तरी कुणाला बळी पडू नका. हा लोकशाहीतनं लढणारा एक कार्यकर्ता आहे, त्याच्या पाठीमागे राहावा आणि एक दाखवून द्या की लोकशाहीतून एक कार्यकर्ता या ठिकाणी लोकशाही काय करते ही दाखवण्याची लोकशाहीला वेळ वेळ आहे आणि दाखवतील. आणि येणाऱ्या काळात आपण याच या तिन्ही नेत्यांच्या माग लागू माध्यमातून आपण या टाकळ्या विकास करायचे.